नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन विषय. तर सतत MOTIVATE राहायचं असेल तर नेमकं काय करायला पाहिजे? बरेचदा आपण बघतो की MOTIVATE राहण्याचे दोन प्रकार पडतात. याच्यामध्ये असं असतं की एखादं मोटिवेशनल स्पीच तुम्ही ऐकता आणि तुमच्या मनामध्ये एक साधारण एक जोश तयार होतो आणि तुम्ही लगेचच कामाला लागता. एक तुफान असतं की हां, आता मला हे करायचं आहे, ते करायचं, म्हणजे मी अक्षरशः दुनिया बदलून टाकीन अशा साधारण मनस्थितीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी असता. पण हे तात्पुरतं असतं, कारण जेव्हा तुम्ही हे स्पीच ऐकता तेव्हा तुम्ही त्या पद्धतीने रिॲक्ट होता. पण आता सतत मोटिवेटेड राहायचं तर आपण कुणावरती तर डिपेंड नाही ना राहू शकत. मग त्याच्यासाठी नेमके काय करायला पाहिजेत, हे जे टप्पे आहेत ते मला आज तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचंच डिस्कशन आज आपण इथं करणार आहोत. तर सगळ्यात पहिली गोष्ट ही येते की जर सतत मोटिवेटेड राहायचं असेल तर पहिली गोष्ट ही की तुम्ही जे काही आहात त्याला आधी स्वतःला स्वीकारा. मला त्या ठिकाणी फक्त मुलांनाच नाही सांगायचं, तर मुलांच्या पालकांनाही सांगायचं आहे की स्वतःला स्वतःच्या पाल्याला असेल किंवा तुम्ही स्वतः स्वतःला स्वीकारणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट ही आहे की तुम्ही स्वतःकडून अवास्तव अपेक्षा ठेवू नका, कारण स्वतःमध्ये ज्या काही एबिलिटीज आहेत, ज्या क्षमता आहेत, जे स्किल आहेत ते ओळखा आणि त्यानुसार कामाला लागा, जेणेकरून तुम्ही जे काही ठरवणार आहात ते जे काही ठरवलेलं आहे ते काय असणार आहे, प्रॉपर असणार आहे आणि त्यानुसार तुमचा अपेक्षाभंगही होणार नाही आहे. म्हणजे तुमची बलस्थानं काय आहेत, मग मुलांची बलस्थानं काय आहेत याचाही तुम्ही थोडासा विचार करा आणि त्यानुसार मुलांच्याकडून अपेक्षा ठेवा. तिसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे तुलना करणं आधी बंद करा. मग ती स्वतःच्या पाल्याची असो किंवा तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुम्ही स्वतःची तुलना कुणा दुसऱ्याशी अजिबात नका करू. कारण कसं होतं की जेव्हा तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्या कुणाबरोबर करता तेव्हा त्या ठिकाणी तुम्ही स्वतःची जी काही एक क्षमता आहे ती तुम्ही त्या ठिकाणी गमावून बसता. तुम्ही आजूबाजूला बघितलेलं असणार आहे एक साधारण वातावरण समाजाचं, की एक घर असं असतं, एक कुटुंब असं असतं की ज्या कुटुंबामध्ये एखादा विद्यार्थी किंवा एखादी विद्यार्थिनी 10वीत 12वीत बोर्डाच्या परीक्षेला सामोरी जाते, तर सबंध घर त्याच्या पाठीमागे लागलेलं असतं की तू अभ्यास कर, अभ्यास कर म्हणून, आणि जणू काही संपूर्ण घराचाच बोर्डाचा पेपर चालू आहे अशी एकूण वातावरण निर्मिती त्या घरामध्ये झालेली असते. आणि सगळ्यात शेवटी होतं काय की या सगळ्यांमध्ये त्या विद्यार्थ्याला, त्यांच्या मुलाला किंवा मुलीला 99% मार्क्स मिळतात आणि 1% मार्क कुठे गेला म्हणून रडत बसतात. पण तेच दुसरीकडे एक चित्र असं असतं की 50% मिळाले तरी खूप खुश आहेत, आनंदात आहेत, चला मला जेवढं अपेक्षित होतं किंवा मला जेवढे मिळणं गरजेचं होतं तेवढं मला मिळालेलं, तर मी निवांत आहे. मग मला सांगा, या दोन्ही गोष्टींमध्ये एक गोष्ट कॉमन आहे की ज्यांना अक्षरशः अपेक्षेपेक्षा जास्त मार्क्स मिळाले तरी मार्क कुठं गेले म्हणून रडतायत, आणि एकीकडं अगदी निम्मे मार्क मिळाले तरीही खुश आहेत.
म्हणजे या ठिकाणी गरजेचं काय आहे की मुलांच्यावरती हल्ली जे बिंबवलं जातं, म्हणजे स्पर्धा तर वाढलेली आहेच, हे नाकारता येणार नाही आहे, पण तरीसुद्धा मुलांना सतत अभ्यास करा म्हणून जे तुम्ही पाठीमागे लागता ते तर ते नका लागू. एक गोष्ट साधी आहे ती लक्षात ठेवा की नकळत पालकांच्याबद्दल मुलांमध्ये एक द्वेष निर्माण नको व्हायला. आणि बरेच विद्यार्थी असे येतात आमच्याकडे की त्यांच्या मनामध्ये एक तीव्र राग असतो आपल्या पालकांच्याबद्दल. ते सतत सांगत असतात की आम्हाला या फील्डला यायचं नव्हतं, पण जबरदस्तीने अगदी दबावाने आम्ही आलेलो. आम्ही अभ्यास तर करतोय, पण आमच्या आवडीने किंवा आमच्या मनाने आम्ही करत नाही. म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांचं ऐन वेळेस असं होतं की अभ्यास 10-10 तास केलेला आहे, 12-12 तास केलेला आहे आणि तरीही स्कोअर त्याचा तसा दिसत नाही. याचं मेन कारण काय आहे की त्यांना त्यांच्या आवडीचं जे काम आहे ते तुम्ही करू दिलेलं नाही आहे. सगळ्यात पहिली गोष्ट ही येते की पालकांची पहिली प्रायोरिटी, पहिली जबाबदारी काय असते की आपलं मूल खुश राहिलं पाहिजे. तुम्ही सांगताय म्हणून ते टॉपला जाईल, तुम्ही सांगताय म्हणून ते कदाचित मार्कही जास्त मिळवेल, पण तुम्ही हा विचार केलाय का की या सगळ्यांमध्ये तो कुठं खुश आहे, समाधानी आहे का? आणि याचा परिणाम हा फक्त त्याच्या आयुष्यापुरता मर्यादित राहणार नाहीये, तर हे याची झळ, याची धग ही आपल्यापर्यंतही पुढे भविष्यात जाऊन येणारच आहे. आणि याचा विचारही कुठं तर होणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे बघा असं की जर तुम्ही मुलांच्यावरती दबाव आणत गेलात आणि मुलांच्यातली संवेदना हरपून जाणार आहे, मुलं खुश राहणार नाही आहेत. मग ती संवेदना जर निघून गेली, ती त्यांची भावनाच मरून गेली, तर मग जेव्हा मुलं परदेशी जातात आपल्याला सोडून, तेव्हा मग पालकांनी रडायचं काही काम नाही की आम्ही मुलांच्यासाठी एवढं केलं आणि मुलं आज आमच्याजवळ नाही आहेत. मुलांच्या कुवतीनुसार त्यांची बलस्थानं समजून घेऊन जर तुम्ही त्यांच्या कौशल्याला वाव दिलीत तर ती तुमच्या सोबतही राहतील आणि आयुष्यभर समाधानी आणि खुशही राहतील. मग मला सांगा की आज एखादा पालक असा प्रश्न विचारेल मला की मग मॅडम असंही होऊ शकतं की मग आमच्या मुलांना आम्ही पुढं पुश करायचंच नाही का किंवा प्रोत्साहित करायचं नाही का? तर तुम्ही नक्कीच करू शकता, प्रोत्साहित करा, त्याला जाणीव करून द्या, पण त्याच्यावरती दबाव नका आणू. कारण जर तुम्ही हे करत राहिलात तर त्यामुळं होणार काय आहे की ते मूल कायमचंच बुजलं जाणार आहे आणि ते नाही करायचं आपल्याला. मग तुम्हाला जर सतत मोटिवेटेड राहायचं असेल तर सगळ्यात पहिला तुमची क्षमता समजून घेऊन त्याच्यावरती काम करणं हे फार गरजेचं आहे आणि ते त्यानुसार व्हायला पाहिजे. तर हे खूप महत्त्वाचं. आणि या ठिकाणी आधी ना यशाची तुम्ही काय व्याख्या करता हेही तितकंच महत्त्वाचं आहे. यशस्वी होणं म्हणजे एक चांगली नोकरी मिळवणं, चांगला पगार मिळवणं किंवा मग स्वतःची एक विशिष्ट अशी मालमत्ता तयार करणं म्हणजे किंवा स्वतःची पोस्ट, पद समाजामध्ये निर्माण करणं म्हणजे मग यशस्वी होणं आहे. तर हेही एकीकडे आहे, पण त्याचबरोबर स्वतःमध्ये खुश राहणं, स्वतःमध्ये आहे त्या परिस्थितीत आनंदी राहणं हे कधी जमणार आहे? जेव्हा तुम्ही त्याला त्याच्या कलेने जाऊ द्याल तेव्हाच हे शक्य होणार आहे.
तर मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्हाला सतत मोटिवेटेड राहण्याचे जे काही टप्पे आहेत त्या समजलेले असतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ती म्हणजे जेव्हा मुलं आपल्या कुवतीनुसार, आपल्या क्षमतेनुसार काम करायला लागतात ना, तेव्हा आपोआप आलेल्या अडथळ्यांना तोंड कसं द्यायचं हे त्यांना समजतं. कारण पुढचा टप्पा हाच आहे. कारण मोठा प्रवास हा एका दमात पूर्ण होत नाही, हे आधी विद्यार्थ्यांनीही लक्षात घ्या आणि पालकांनीही लक्षात घ्या. कारण एका दमात तुम्ही कुठलाही प्रवास पूर्ण करू शकत नाही, त्याचे छोटे छोटे टप्पे करावे लागतात. म्हणजे असं की जर तुम्ही एखादा मोठं लक्ष, तुमचं ध्येय जर बनवलेलं असेल तर त्याचे लहान लहान टप्पे करा. म्हणजे एकदमच तुम्ही मोठ्या परीक्षेची तयारी करायला सुरुवात केलेली आहे आणि 8-8 10-10 तास तुम्ही जर अभ्यासाचा विचार करत असाल एकदमच, तर ते नका करू. कारण त्याचे लहान लहान टप्पे करा. 1 2-2 तास, 4-4 तास, 3 तास या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, हा जे काही अभ्यासाचा कालावधी आहे तो तुम्ही वाढवू शकता आणि त्यानुसार तुम्ही काय करू शकता, अभ्यास करू शकता. तर यामध्ये असं आहे की पूर्ण सबंध आठवडा तर आपण 8-8 तास अभ्यास करू शकणार नाही. 2-2 तास द्या, 3-3 तास द्या, पण ते परफेक्ट द्या, 100% द्या, एकाग्र द्या, बरोबर. आता आणखीन एक मुद्दा इथे महत्त्वाचा येतो, तो म्हणजे आपण बरेचदा हल्ली विद्यार्थ्यांचं असं होतं की अपेक्षाभंग होतोय. याचं कारण हे आहे की मी ठरवलं होतं मला या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, पण मी ते पोहोचलो नाही आहे. मग मला लोक काय म्हणतील, मग नातेवाईक काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील. तर त्यांना मला एक सांगायचं, गेले सगळे खड्ड्यात असं म्हणा आणि तुम्ही बिनधास्त राहा. कारण त्या क्षणाला तुम्ही स्वतःला बांधील असताय. स्वतःला फक्त एक प्रश्न विचारा की तुम्ही स्वतःचे 100% दिलेत का? आणि जर दिलेले असतील ना तर द्या ना सोडून, नाही मिळालं हरकत नाही, काहीतरी दुसरा पर्याय तयार करा. आणि मी म्हणते हा पर्याय ना तुम्ही सुरुवातीलाच तयार करून घ्या, कारण जेव्हा तुम्ही ध्येय आखता त्यावेळी तुमच्याकडे हा एक पर्याय आवश्यक आहे की तुम्हाला जर जे हवं आहे ते नाही मिळालं तर तुम्ही काय करा, याबद्दल तुमचं एक समाधानकारक असं एक पर्याय तुमच्याकडे असणं हे फार गरजेचं आहे. आणि जेव्हा असा पर्याय तयार होतो ना तेव्हा तुम्ही हारलात, तुम्हाला ती गोष्ट नाहीच मिळाली तरीही तुम्ही काय करू शकता, स्वतःच्या पायावरती उभं राहून काहीतरी नवीन असं तयार करू शकता. मला असं वाटतं की विद्यार्थी आणि पालकांच्या या सगळ्याच ज्या काही शंका आहेत की सतत मोटिवेटेड राहायचं असेल तर काय, आणि परिस्थिती ही खूप मोठं motivation देते, हे आधी लक्षात घ्या. त्यामुळं हल्ली जे काही एकाच फील्डकडे सगळ्याच पालकांचा ओघ आहे, कारण लाखो वाटा आहेत करिअर करण्यासाठी, फक्त एक ठराविकच आहे असं नाही आहे. आणि भारताची संस्कृती इतकी समृद्ध आहे आणि इतकी बुद्धिमत्ता असणारे लोक आहेत. आणि मी तर म्हणते हल्लीच्या मुलांची बौद्धिक क्षमता खूप जास्त आहे, विचार करण्यापलीकडची आहे. तर फक्त त्यांची बलस्थानं ओळखा एक पालक म्हणून ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या पाल्याला घडवा, निश्चितच त्याचं भविष्य हे उज्ज्वल राहणार आहे. पालकांसाठी आणि मुलांसाठी फक्त शेवटी जाता जाता एकच वाक्य सांगेन, नजर को बदले नजारे बदल जाएंगे, सोच को बदले सितारे बदल जाएंगे, कश्तियां बदलने से कोई फायदा नहीं, राहें बदले किनारे अपने आप बदल जाएंगे, राहें बदले किनारे अपने आप बदल जाएंगे.
चला तर मग आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.